पुणे म्हाडा घरांची सोडत जाहीर. पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणातर्फे पुणे, पिंपरी चिंचवड पीएमआरडीए क्षेत्रासह सोलापूर व सांगली जिल्ह्यातील तीन हजार सहाशे बासष्ट घरांची सोडत एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाली. या सोडत जाहीरवेळी दृकश्राव्य माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. या प्रक्रियेत महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार सातशे घरे फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हरवर वितरित झाली. त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट अर्जांपैकी एकाहत्तर हजार अधिक जणांनी अनामत रक्कम भरली. प्रक्रिया पूर्णतः प्राद पारदर्शक होती. म्हाडाच्या नव्या धोरणानुसार परवडणारी घरे, भाडेकरू घरे, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि कामगारांसाठी घरांचे नियोजन सुरू आहे. सोडत जाहीर करतेवेळीस पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि म्हाडा प्राधिकरणाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही संपूर्ण माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केलेली आपल्याला पाहायला मिळेल.